सातपूर शिवाजीनगर येथील स्वामीचरण अपार्टमेंटमध्ये मोठ्या उत्साहात गणरायाची स्थापना शिवसेनेचे नाशिक उपमहानगर प्रमुख श्री प्रमोद जाधव यांच्या हस्ते करण्यात आली. श्री गणेश बाप्पांच्या मूर्तीची मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात स्थापना करण्यात आली. तसेच ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पाचे स्वागत करून स्वामीचरण अपार्टमेंटमधील नागरिकांनी नृत्य केले. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणरायाच्या आगमनाने आपल्या घरी मनोमनी मंगलमय वातावरणासह आनंद, उत्साह, चैतन्य असू दे व गणेशाच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांना सुख, शांती, समाधान प्राप्त होवो. सर्वांच्या मनोवांछित इच्छा पूर्ण होवोत. सर्वांना उत्तम आशीर्वाद व उत्तम आरोग्य प्राप्त होवो. विघ्नहर्ताच्या आगमनाने आपली सर्व विघ्ने, दुःख, अडचणी दूर होवोत अशा प्रकारच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी श्री प्रमोद जाधव, राजकुमार ननावरे, भगवान बेडसे, संजय खैरनार, आशिष गायकवाड, किरण गुरव, संतोष लोखंडे, प्रफुल्ल आंधळे, शशिकांत शिंदे, ज्ञानेश्वर पाटील, अमोल बनाई, ज्ञानेश्वर गिरासे, वीरेंद्र प्रसाद, अनिरुद्ध यादव, प्रशांत मेहरे, प्रवीण जाधव, गुलचंद पवार, मनोहर शिंदे, अमोल पाटील, चिंतामण जाधव, संदीप जाधव, योगेश लोहार व सोसायटीमधील सर्व लहान थोर स्त्री पुरुष उपस्थित होते. प्रतिनिधी संजय खैरनार, सातपूर, नाशिक.
मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव रत्ना.